नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान राज्याच्या राजकारणातून एक मोठी बातमी समोर आली आहे. मुंबई काँग्रेसचे प्रवक्ते राजू वाघमारे यांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे. नुकताच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश पार पडला. निवडणुकीच्या तोंडावर हा काँग्रेसला मोठा धक्का मानला जात आहे. यावेळी बोलताना राजू वाघमारे म्हणाले की सांगलीची जागा ही काँग्रेसची आहे असे सर्व कार्यकर्ते ओरडून सांगतानाही या जागेसाठी काँग्रेसला आपल्या टाचा घासाव्या लागत आहेत. पण उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेनं या जागेवर उमेदवार घोषित करून टाकले. यावरून काँग्रेसची परिस्थिती काय आहे हे दिसून येत असून हीच परिस्थिती भिवंडीमध्ये सुद्धा आहे. भिवंडी हा काँग्रेसचा परंपरागत मतदारसंघ असतानाही शरद पवार गटाने ही जागा घोषित करून टाकली आहे. जणू काही काँग्रेसची किंमत संपलेली आहे हेच यातून दिसून येत आहे. दरम्यान त्यामुळे या सगळ्याचा परिणाम माझ्यासारख्या कार्यकर्त्यांवर होणं साहजिक आहे. हा परिणाम संपूर्ण महाराष्ट्रात झालेला आहे. महाराष्ट्रातील सर्व काँग्रेसजन दुःखी आणि दबावाखाली आहेत. आपलं पुढचं भविष्य काय हे त्यांना कळत नाही. त्यांना हे भविष्य दाखवण्यासाठी मी गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर विजयाची गुढी उभारत सामान्य माणसाचा मुख्यमंत्री असलेल्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. एवढंच नाही तर ते पुढे म्हणाले की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सर्वसामान्य माणसाचे मुख्यमंत्री आहेत. ज्या पद्धतीने एकनाथ शिंदे साहेबांनी गेल्या 2 वर्षात कामगिरी केली ती महाराष्ट्राच्या आणि देशाच्या इतिहासात कुणी केलेली नाही. ही गोष्ट विरोधकांना देखील मान्य करावी लागेल. मला त्यांच्याबरोबर काम करायला नक्की आवडेल. महाराष्ट्राच्या विकासासाठी आणि कार्यकर्त्यांच्या उद्धारासाठी मी एकनाथ शिंदेसोबत जाण्याचं ठरवलं आहे. काँग्रेस आणि उद्धव ठाकरे गटातील हजारो कार्यकर्ते देखील माझ्या संपर्कात आहेत असे यावेळी ते म्हणाले आहेत. मात्र राजू वाघमारे यांच्या या पक्षप्रवेशामुळे काँग्रेसला मोठा धक्का बसला आहे.